पनाळगड अनधिकृत बांधकाम नसल्याचं अधिकृत स्पष्टीकरण किल्ले पणाळगड येथील ईदगाह हो मैदानावर अनधिकृत झाल्यानंतर प्रशासनाने तात्काळ तपासणी केली संदर्भात निवासी नायब तहसीलदार श्रीत वळवी पन्हाळा विभागाचे आर एफ ओ आणि मोहिते आणि पन्हाळा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी संयुक्त पाहणी केली त्यांच्या पाहणीत या ठिकाणी कोणतंही बांधकाम सुरू नसल्याचं स्पष्ट झालंय आर एफ ओ अनिल मोहिते यांनी सांगितलं की ईदगाह मैदान ही जागा वन विभागाच्या अखत्यारीत आहे आणि तिथे कोणतंही अनधिकृत बांधकाम सुरू नाही त्यामुळे सोशल मीडियावर पसरलेल्या माहितीला कुठलाही आधार नाही कोल्हापूर जिल्हा पोलीस दलानं नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय खोटी माहिती व्हिडिओ आणि सोशल मीडियावर अफवा पसरवणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशाराही दिलाय प्रशासनानं स्पष्ट केलं की कोणत्याही चुकीच्या माहितीवर विश्वास न ठेवता अधिकृत यंत्रणेकडून मिळणाऱ्या माहितीलाच महत्व द्यावं नागरिकांनी अशा संवेदनशील प्रकरणांमध्ये जबाबदारीने वागावं आणि शांतता राखावी असं आवाहनही करण्यात आलंय